नमस्कार. आज आपण एका खूप इंटरेस्टिंग कथेबद्दल बोलणार आहोत, राजा जनकाची कथा.
हो, आणि त्यानिमित्ताने अद्वैत वेदांतातील एक महत्वाची संकल्पना, भ्रम आणि सत्य, यावरही आपण चर्चा करणार आहोत.
बरोबर. तर आपल्याकडे राजा जनकाची जागृती, भ्रम आणि सत्य यावर आधारित काही संदर्भ आहेत. या जनक राजा, अष्टावक्र ऋषी आणि ती प्रसिद्ध तुरीय अवस्था यांचा उल्लेख आहे. आपला उद्देश आहे की राजा जनकाला जो तो गहन प्रश्न पडला होता ना, हे खरं आहे की ते खरं होतं, त्याचा जरा माग घेऊया.
आणि त्यातून मग जागृती आणि स्वप्न या दोन्हीच्या पलीकडचं सत्य काय असू शकतं हे अद्वैत वेदांताच्या नजरेतून समजून घेण्याचा प्रयत्न करूया.
चला तर मग सुरू करूया त्या प्रसिद्ध कथेतूनच.
नक्कीच.
तर कथा अशी सांगतात की राजा जनक, जो ज्ञानी म्हणून ओळखला जातो, त्याला एकदा एक भयंकर स्वप्न पडलं. स्वप्नात काय तर त्याचं सगळं राज्य गेलंय, तो रस्त्यावर आलाय, म्हणजे अक्षरशः भिकारी झालाय, भुकेलेला आहे, लोक अपमान करतायत, खूप दुःख आणि असहायता आहे त्यात.
बापरे.
पण मग तो जागा होतो, पाहतो तर काय, राजवाड्यात आहे, मऊ रेशमी गादीवर झोपलाय, सगळं ऐश्वर्य आहे आजूबाजूला.
आणि मग त्याला तो प्रश्न पडतो.
अगदी. तो गोंधळतो की स्वप्नातला तो भिकारी जनक खरा होता की आताचा हा ऐश्वर्यात लोळणारा राजा जनक खरा आहे. म्हणजे नेमकं काय खरं मानायचं?
हाच तो कळीचा मुद्दा. आणि मग तिथे येतात अष्टावक्र ऋषी. जनक राजा आपला सगळा गोंधळ त्यांच्यासमोर ठेवतो.
हो.
त्यावर अष्टावक्र काय सांगतात? ते म्हणतात, राजा ऐक, ना तुझं ते स्वप्न खरं होतं, ना तुझी ही आताची जागृत अवस्था खरी आहे.
काय? म्हणजे दोन्ही खरं नाही?
हो, ते म्हणतात सत्य फक्त ते आहे जे या दोन्ही अवस्थांना जाणतं, म्हणजे तुझा खरा स्व, तुझा आत्मा.
अच्छा.
त्यांनी पुढे स्पष्ट केलं की बघ, स्वप्न जागं झाल्यावर नाहीसं होतं, ते खोटं ठरतं. आणि ही जी जागृत अवस्था आहे, जी आपल्याला इतकी खरी वाटते, ती सुद्धा गाढ झोप लागली की कुठे जाते, किंवा मृत्यू आला की संपतेच.
म्हणजे दोन्ही येतात आणि जातात, तात्पुरती आहेत.
अगदी. दोन्ही तात्पुरत्या आहेत. खरं सत्य ते आहे जे या दोन्ही अवस्थांचं साक्षी आहे, ती न बदलणारी जाणीव.
जिला तुरीय म्हटलं जातं.
बरोबर. ती तुरीय अवस्था, ती या सगळ्या बदलांच्या पलीकडे आहे. आणि हे ऐकून असं म्हणतात की जनकाला साक्षात्कार झाला. त्याला कळलं की तो ना स्वप्नातला भिकारी होता ना जागृतीतला राजा, तो या दोन्हीच्या पलीकडचा कोणीतरी आहे.
ओके. हे ऐकायलाच खूप म्हणजे वेगळं आहे, कारण आपण तर आपल्या जागृत अवस्थेलाच सगळं काही मानतो नाही का? तीच खरी, हेच वास्तव असं धरून चालतो.
खरंय, आपल्याला असंच वाटतं. तसंच अद्वैत वेदांत हेच सांगतो की या दोन्ही अवस्था, जागृती आणि स्वप्न, या बदलणाऱ्या आहेत, मर्यादित आहेत. यासाठी एक खूप सुंदर उदाहरण दिलं जातं नेहमी, सोनं आणि दागिन्यांचं.
ऐकलं आहे.
सोनं हे मूळ सत्य आहे, समजा ती तुरीय अवस्था.
आणि त्यातून बनवलेले वेगवेगळे दागिने, अंगठी, हार, बांगडी हे काय आहेत? तर जागृत, स्वप्न, गाढ झोप या अवस्थांसारखे आहेत.
म्हणजे फक्त रूपं आहेत ती.
बरोबर. फक्त रूप, नावं, दागिने बदलतात, मोडतात, वितळून दुसरे बनवता येतात, पण सोनं, सोनं तेच राहतं.
ओके.
आपण काय करतो? आपण स्वतःला हे दागिने समजतो, म्हणजे माझं शरीर, माझं मन, माझी भूमिका, आणि आपलं जे मूळ सोन्याचं स्वरूप आहे, ती शुद्ध चेतना, ते विसरून जातो.
यालाच द्वैत म्हणतात का? वेगळेपणाचा भ्रम.
अगदी बरोबर. हाच तो द्वैतभाव. मी आणि जग वेगळा आहे हा भाव.
हे सोन्याचं उदाहरण छान आहे, पण हा भ्रम नेमका तयार कसा होतो यावर आणखी काही सांगता येईल?
नक्कीच. यासाठी वेदांतामध्ये अजून एक प्रसिद्ध रूपक वापरलं जातं, दोरी आणि सापाचं.
हो, दोरीवर साप पाहणे.
बरोबर. अंधारात जमिनीवर एक दोरी पडलेली आहे, पण प्रकाशाच्या अभावी म्हणजे अज्ञानामुळे, अविद्या, आपण तिला साप समजतो.
आणि घाबरतो.
हो. खरं तर तिथे फक्त दोरी आहे, ते मूळ सत्य आहे, ब्रह्म आहे. पण आपल्या अज्ञानामुळे, भ्रमामुळे, माया, आपण तिथे साप पाहतो, म्हणजे हे द्वैत असलेलं जग पाहतो, मी आणि इतर असं पाहतो.
अच्छा.
पण जसा ज्ञानाचा प्रकाश पडतो, म्हणजे दिवा लावल्यावर जसं कळतं की अरे, हा साप नाही, ही तर दोरी आहे, तसा सापाचा भ्रम नाहीसा होतो. साप कधीच नव्हता, तो फक्त भास होता.
हम्म.
त्याचप्रमाणे जेव्हा आत्मज्ञान होतं, तेव्हा हा द्वैत भावाचा भ्रम, मी वेगळा, हा भ्रम नाहीसा होतो आणि केवळ एकच अद्वैत सत्य उरतं.
म्हणजे हा जो भ्रम आहे दोरीला साप समजण्याचा, याच दृष्टिकोनातून मग आपली सगळी धडपड, आपली कर्म घडतात आणि त्याचे परिणाम येतात. इथे कार्यकारण सिद्धांत कसा लागू होतो?
अगदी बरोबर मुद्दा पकडलाय. इथेच वेदांताचा कार्यकारण सिद्धांत येतो. बघा, जसं सोनं हे कारण आणि दागिने हे त्याचं कार्य, किंवा अज्ञान, अविद्या हे कारण आणि भ्रम, साप किंवा द्वैत जग हे त्याचं कार्य, तसंच आपलं कर्म हे कारण आणि त्याचे परिणाम म्हणजे सुखदुःख हे त्याचं कार्य आहे. वेदांत म्हणतो की दुःख हे एक कार्य आहे.
आणि त्याचं मूळ कारण?
त्याचं मूळ कारण आहे स्वतःच्या खऱ्या स्वरूपाबद्दलचं अज्ञान. आपण स्वतःला ती मूळ दोरी न समजता भासणारा साप समजतो, किंवा मूळ सोनं न समजता केवळ बदलणारा दागिना समजतो.
ओके.
आत्मज्ञानाने काय होतं, तर हे मूळ कारण, हे अज्ञान नष्ट होतं आणि कारण नष्ट झालं की त्याचं कार्य म्हणजे दुःख, तेही आपोआप संपतं.
तर आजच्या या चर्चेतून हे स्पष्ट होतंय की जनक राजाची ती कथा किंवा सोन्याचं आणि दोरीचं रूपक हे आपल्याला एका खोल सत्याकडे बोट दाखवतात.
निश्चितच.
जागृत अवस्था असो किंवा स्वप्न अवस्था, दोन्ही येतात आणि जातात, त्या बदलतात, पण या सगळ्यांच्या पलीकडे एक न बदलणारं स्थिर असं साक्षीतत्व आहे, तुरीय.
आणि हे केवळ फिलॉसॉफी नाही आहे, म्हणजे केवळ बौद्धिक चर्चा नाही.
हे ज्ञान आपल्याला मी आणि जग या वेगळेपणाच्या पलीकडे पाहायला शिकवतं.
हां.
आपण फक्त हे बदलणारे दागिने नाही, तर ते मूळ शाश्वत सोनं आहोत. आपण फक्त तो भासणारा साप नाही, तर ती मूळ दोरी आहोत. हे ओळखणं, याचा अनुभव घेणं हीच खरी मुक्ती किंवा मोक्ष आहे.
यातच दुःखातून सुटका आहे.
अगदी. दुःखाच्या मूळ कारणाचाच नाश आहे त्यात.
जाता जाता एक विचार येतोय मनात. जर आपली ही जी वास्तव वाटणारी जागृत अवस्था आहे, ती सुद्धा जनकाच्या स्वप्नासारखीच एका मोठ्या पटावरची एक तात्पुरती स्थिती असेल,
हां, विचार करण्यासारखा मुद्दा आहे.
तर त्या पलीकडच्या स्थिर सत्याला जाणण्यासाठी, त्याचा अनुभव घेण्यासाठी आपल्या विचारांची, आपल्या पाहण्याची दिशा नेमकी कशी असायला हवी, यावर विचार करायला हवा.